जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहरवाडी येथे भारतीय स्वातंत्र्य दिन राष्ट्रीय कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामस्थ व तरुण सहकारी उपस्थित होते. तसेच विविध कार्यकारी सोसायटी दापूर येथे चेअरमन व सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. तसेच दापूर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व पोलीस पाटील व तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व ग्रामस्थ यांच्या ध्वजारोहण करण्यात आले. तसेच प्राथमिक विद्या मंदिर दापूर शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. तसेच न्यू इंग्लिश स्कूल दापूर येथे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, ग्रामस्थांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. तसेच आदिती रघुनाथ आव्हाड कनिष्ठ महाविद्यालय दापूर येथे स्कूल कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य व ग्रामस्थ व भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत असलेले जवान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण युवा वर्ग व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते व नंतर न्यू इंग्लिश स्कूल दापूरच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर केली. याप्रसंगी सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, दिव्यांग संघटना उपस्थित होते. नंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. नाशिक लोकशाही न्यूजसाठी संदीप एकनाथ आव्हाड, सिन्नर.